पाहूया आजच्या जात्यावरच्या ओवीमधून कोणती भावना व्यक्त होते. ऊन पडता शिरवळ पडू द्यावा, वाणीचा बाळराज सुखुशा गेलाय गावा. बारीक पिठाचा शिरा सरकारी जायाचा, राघू महा वकील हुयाचा. बारीक पिठाची भाकर वारकाला, भरल्या सबमंदी मोठेपणा हरिपाला. जात्यावर दळण दळणाऱ्या या स्त्रियांच्या हाताला देखील अगदी सराव असायचा. सोजी कशी पाडायची, बारीक पीठ कसे दळायचे, या सर्व गोष्टी त्यांना कधी कोणी सांगाव्या आणि शिकवाव्या लागल्याच नाही. आजच्या जात्यावरच्या ओवीमधून लेकासाठी बारीक पिठाचा शिरा तिला करायचा आहे आणि त्यासाठी ती सोजी पाडत आहे. पिठासाठी बारीक अगदी पिठाची दळण ती घेत आहे, कारण मोठ्या सभेमध्ये तिच्या लेकाला अगदी मोठा मान आहे. त्यामुळे चार लोकांच्या मध्ये त्याच्या जेवणाची आबाळ व्हायला नको, अशा प्रकारचा विचार या जात्यावरच्या ओवीमधून ती व्यक्त करताना दिसते.